नमस्कार. अभिनेत्री निवेदिता सराफ या सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील आई बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेत प्रमुख पात्र साकारत आहेत. या मालिकेने अगदी कमी कालावधीतच प्रेक्षकांची मने जिंकली आहे. आयुष्यभर खस्ता खाऊन आई वडील आपल्या मुलांना लहानाचं मोठं करतात. मुलं शिकून स्वतःच्या पायावर उभी राहतात. आई वडील मात्र घरच्या जबाबदारीतून कधीही रिटायर्ड होत नाही, हेच या मालिकेतून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र नुकतंच nivedita saraf यांच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कलाविश्वातील नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री nivedita saraf यांचे पती महाराष्ट्र भूषण अभिनेते अशोक सराफ हे एका गंभीर आजाराचा सामना करत आहेत. अशोक सराफ यांना लॉरिजॉयटिस हा आजार झाला आहे. या आजारपणामुळे त्यांना बोलणेही कठीण झाले आहे. याबाबत अभिनेत्री nivedita saraf यांनी नुकतंच एका मुलाखतीत धक्कादायक खुलासे केले आहेत. तर अभिनेते अशोक सराफ हे लवकरात लवकर बरे व्हावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना.